हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. सध्या आपल्या थंडीच्या रेसिपी चालू आहेत, ही पण खूप छान थंडीत, तसं तर थालीपीठ म्हटलं तर सगळ्यांना आवडतं, पण मी आज थंडीत किंवा पावसाळ्यात असं खाण्याजोगं असं मस्त असं थालीपीठ दाखवणार आहे. ते म्हणजे भाजणीचं थालीपीठ. ही भाजणी मी साधारण याच्यात सात ते आठ थालीपीठं तयार होतील. खूप भाजणी कशी भाजायची याची जर व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल ना तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, तसं मी भाजणीची व्हिडिओ पण टाकेल. याआधी मी उपवासाची भाजणीची व्हिडिओ पण टाकलेली आहे, तिलाही तुम्ही खूप छान असा रिस्पॉन्स दिला. तर बघा, भाजणीचे थालीपीठ या दिवसात खाणं खूप चांगलं असतं, कारण आपण त्याच्यात सगळे प्रकारचे धान्य वापरलेले असतो. या दिवसात आपण थंडीत कितीही जड, म्हणजे जे आपल्याला पचायला जड असतं ते खाल्लं तरी थंडीच्या दिवसात छान असं पचलं जातं. म्हणून या दिवसात तुम्ही जितकं कडधान्य वगैरे खाऊ शकता ते खाऊन घ्यायचे आहेत, शरीरासाठी खूप चांगले असतात. ते मी इथे घेतलेले एक इंच आलं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या. तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. जाडसर असं आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. बघा, जाडसर असं मी बारीक करून घेतलेलं आहे. मी इथे तीन वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आपल्याला एक ते दीड चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मी ओवा घेतलेला आहे, ओवा अवश्य घाला, खूप सुंदर लागतो आणि पचनास मदत पण होते. ओवा छान हातावर क्रश करून घेतलेला आहे. एक चमचा टाकून घेतली धने जिऱ्याची पावडर. धने जिऱ्याची पावडर कशी बनवायची याची पण मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. अर्धा चमचा घ्यायची आपल्याला हळद, एक चमचा कलरसाठी तिखट, कारण आपण मिरची पण वापरणार आहोत त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा टाकून घेतली हिंग, हिंग जरूर घाला, हिंगाची टेस्ट खूप सुंदर येते थालीपीठामध्ये. लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचं, दोन कांदे चिरून घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर. इथे तुम्ही पालक, मेथी, कोबी, फ्लावर, गाजर काही घालू शकता आणि हेल्दी बनवू शकता थालीपीठ. पण आमच्याकडे मी जेव्हा कांदा आम्ही खातो त्यावेळेस मी कांदा वा लसूण वापरून घेते आणि मग जेव्हा कांदा लसूण नसेल खाणार त्यावेळेस मी पालक, मेथी वगैरे घालते. अर्धा चमचा टाकून घ्यायची साखर. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. बघा, थोडं थोडं पाणी घालत भिजवायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे.
खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही, असा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघा आपलं पीठ तयार आहे. त्याला मुरत ठेवायची पण गरज नाही. मी असा कपडा, रुमाल तुम्ही काही पण ओला करून घ्यायचा आहे. कलर जाणार नाही हे बघायचं आहे. थोडासा हात पण आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि थालीपीठ छान असा थापून घ्यायचं आहे. बघा एकीकडे मी लगेच तवा तापायला ठेवलेला आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. थोडंसं तेल, तूप तुम्हाला जे आवडत असेल टाकून घ्यायचंय तव्यावरती. बघा या पद्धतीने टाकून घ्यायचंय आणि होल करून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ सगळीकडनं छान वाफलं जातं. वा, खूप सुंदर वास येतोय. तुम्हाला हवं ते तुम्ही टाकून घेऊ शकता, तेल, बटर, तूप. आणि एक दोन तीन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचे थालीपीठ, म्हणजे वरतून पण छान वाफ लागते आणि थालीपीठ पण मऊ छान होतं. दोन मिनिट झाले की झाकण काढून बघायचंय. मीडियम गॅसवर छान थालीपीठ आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचंय, दोन्ही पण बाजूनी मस्त असं आपलं थालीपीठ तयार आहे, काढून घ्यायचंय. बघा मस्त असं आपलं थालीपीठ तयार आहे. दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यायचंय. या थालीपीठाची टेस्टच काही वेगळी असते आणि हिवाळ्यात खाण्याची मजा तर खूपच वेगळी. आजची माझी व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.